यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती गणरायाची प्राणप्रतिष्ठाचा मुहूर्त आणि या सर्व संदर्भात काय माहिती द्या.
नमस्कार, मी सिद्धेश्वर मारटकर, एक ज्योतिष अभ्यासक आहे. दरवर्षी गणेश उत्सवाच्या वेळेला अनेक चर्चा होत असते की प्रतिष्ठापना कधी करावी, गौरीची स्थापना कधी करावी किंवा विसर्जन कधी करावं, या दृष्टीने बरीचशी एक उलटसुलट चर्चा चालू असते. परंतु एक आपण जर धर्मशास्त्र जर बघितलं तर सगळ्यात चांगला वेळ हा प्रतिष्ठापनेसाठी सात तारखेला शनिवारी सूर्योदय म्हणजे सका स सकाळी साडेसहा ते दुपारी बारा मध्यान्हपर्यंतचा वेळ हा श्रेष्ठ मानायला पाहिजे. अगदीच उशीर झाला तर त्याच्यामध्ये आपण सूर्यास्तापर्यंतसुद्धा गणपती प्रतिष्ठापना करू शकतो. परंतु त्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल तर आपण दुपारी बारापूर्वी गणपतीची प्रतिष्ठापना करून एक दुपारचा नैवेद्य हा गणपतीला मिळेल अशा पद्धतीने जर आपण त्याचं पूजा केली तर ते जास्ती उपयुक्त असेल आणि योग्य असेल, शास्त्राला धरून असेल. दुसरी गोष्ट, गौरी आवाहन हे आपल्याला दहा तारखेला असणार आहे. तर दहा तारखेला मंगळवारी रात्री आठपर्यंत गौरी आवाहन चालणार आहे. म्हणजे अनेक ठिकाणी सकाळच्या पूजेच्या वेळेला गौरी घेतल्या जातात किंवा आवाहन केलं जातं. काही ठिकाणी लक्ष्मी येण्याचा जो काळ असतो, संध्याकाळचा दिवा लागण्याचा काळ, तर त्यावेळेला लक्ष्मी येण्याची प्रथा आहे, तर तो सुद्धा श्रेष्ठ आहे. आपण म्हणतो ना की लक्ष्मीचा काळ किंवा एक दिवाबत्तीचा काळ, सायंकाळ हा त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असतो गौरी आव्हानाचा. तर आपण रात्री आठ वाजेपर्यंत गौरी आवाहन करायला काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी गौरीपूजन अकरा तारखेला जे आहे तर ते त्याला काही मुहूर्त नाही. तर याच्यामध्ये जो काय त्या ठिकाणी उद्देश असतो की बा आलेल्या गौरी ह्या आपल्या पाहुण्या समजून त्यांना योग्य एक उपचार किंवा त्या ठिकाणी नैवेद्य फराळाचं आपण त्या ठिकाणी जे करतो ते वेळेत झालं पाहिजे. या दृष्टीने मध्यान्हीचे काळ सगळ्यात श्रेष्ठ आहे. मी दुपारी बा बारा ते एक याच्यामध्ये गौरी पूजन केलं, त्या देवाला नैवेद्य दाखवला, तर हा सगळ्यात चांगला काळ असू शकतो. ज्या कोणाला या गणपतीच्या काळामध्ये सत्यनारायणाची पूजा करण्याचा एक हेतू असतो की लोकं आले की त्यांना काहीतरी प्रसाद द्यायला पाहिजे, ह्या हेतूने बरेच लोकं सत्यनारायणाची पूजा त्या दिवशी केली जाते. तो चांगला त्या ठिकाणी प्रथा आहे की आलेल्या लोकांना एक दर्शन आणि त्याचा प्रसाद म्हणून सत्यनारायणाचा प्रसाद आपण देऊ शकतो, तो काळ हरकत नाही. नंतर दुसऱ्या दिवशी बारा तारखेला गौरी विसर्जनाचा जो मुहूर्त आहे हा रात्री नऊपर्यंत आहे. तर त्याच्या आधी तुम्ही कधीही विसर्जन करू शकता. आपल्याकडे येणारे पाहुणे किंवा जे काही येणारे लोकं असतील ते दुपार भोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही कधी पण सूर्यास्ताच्या वेळेपर्यंत जर तुम्ही विसर्जन केलं, हा चांगली गोष्ट आहे. नंतर गण गणपती विसर्जन आहे ते मला वाटतं सतरा तारखेला अनंत चतुर्दशी आहे, तर त्या दिवशी आपण गणपती विसर्जन करायचं असतं. तर गणपती विसर्जन हे सुद्धा आपण जसं त्या ठिकाणी एखादा पाहुणा जेव्हा परत जायला निघतो त्याला आपण त्याचा यथोचित भोजन करून त्याला त्या ठिकाणी परत पाठवतो. त्या दृष्टीने दुपारचं जेवण झाल्यानंतर थोडा आराम करून सूर्यास्ताच्या जवळपास विसर्जन केलेलं जास्ती योग्य राहू शकतं, शास्त्राला धरून असू शकतं. तर सूर्यास्ताची वेळ ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. पण कामानिमित्त तुम्ही सूर्योदयापासून तुम्ही सूर्यास्तापर्यंत कधी गणपती विसर्जन करू शकता. त्या दृष्टीने आपण जर शास्त्राला धरून या गोष्टी केल्या तर त्याच्यामध्ये काही वावगं नाही.
बरं सर, मंडळांच्या बाबतीत काय सांगाल?
आता बऱ्याच वेळेला कार्यकर्ते जे आहेत ते घरची प्रतिष्ठापना करून मंडळाचं प्रतिष्ठापना करतात. अशा लोकांसाठी आपण पुढची वेळ दिलेली आहे की त्यांनी सूर्यास्तापर्यंत त्या ठिकाणी त्यांचे मंडळाचे गणपती प्रतिष्ठापना करावी. आणि त्यांना जर काही त्या ठिकाणी बऱ्याच वेळा डेकोरेशन असतं ते शेवटच्या दिवसापर्यंत असतं, त्यामुळे तोपर्यंत आपण पूजा वगैरे करत नाही. तर शेवटच्या एक दिवस आधी सत्यनारायणाची पूजा करून डेकोरेशन हलवलं जातं, नंतर तो आपल्या मिरवणुकीसाठी तो गणपती बाहेर नि-, निघतात. त्या दृष्टीने त्यांनी जर त्या ठिकाणी मुहूर्त पाहिजे असेल तर माझ्या मते तुम्ही घरातलं गणपती असेल किंवा मंडळाचा असेल हा दुपारी बारापूर्वी जर आपण त्या ठिकाणी प्रतिष्ठापना केली तर जास्ती योग्य राहील. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की मुख्य गणपती हे सकाळी दहाच्या मागे पुढे त्या ठिकाणी प्रतिष्ठापना करतात, तर बाराच्या आधी सर्व त्या ठिकाणी प्रतिष्ठापन होणं हे सगळ्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. आणि विसर्जनाचा पण आपण विचार केला तर मंडळाचे गणपती बऱ्याच वेळेला एक सूर्यास्तानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशीपर्यंत विसर्जन चालतं, ते शास्त्राला धरून नाही. तर बहुतेक त्या ठिकाणी आपण सूर्यास्तापर्यंतच त्या ठिकाणी विसर्जन करण्याचे त्या ठिकाणी योग्य राहू शकतं. पण मिरवणुकीचा कालावधी हा दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे ते थोडंसं अशास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशीपर्यंत विसर्जन चालतं. तर ते कुठंतरी त्या ठिकाणी प्रथा ही जरी त्या ठिकाणी पटत नसली तरी जी काय गर्दी आहे किंवा जी काय त्या मंडळाची संख्या आहे त्याला धरून त्या ठिकाणी एक, एक प्रशासनाचा त्या ठिकाणी एक काही त्याच्यामध्ये पर्याय राहत नाही, त्यामुळे ती त्या ठिकाणी अशास्त्रीय पद्धतीने का होईना पण ते दुसऱ्या दिवशीपर्यंत ती मिरवणूक चालते. परंतु सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर त्या ठिकाणी सूर्यास्तापर्यंत विसर्जन करणं हे सगळ्यांसाठी योग्य राहील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.